नमस्कार, पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच एकशे चौतीस बेघर नागरिकांसाठी लॉर्ड बुद्धा फाउंडेशन व पीपल पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने अन्नदान करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आगळीवेगळी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी गौतम दाभाडे, बाबासाहेब हिवराळे, कृष्णा सोनवणे, गजानन जोहरे, दिलीप सदाशिवे, आशिष खरात, रुपेश वाघ, अनिल साबळे व इतर पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
त्याबद्दल मी आपल्या सर्वांना डॉक्टर आंबेडकर जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. सर्व विश्वाला शांतीचा मार्ग दाखवणारे तथागत गौतम बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांना मी प्रथम अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमाला हजर असलेले आमचे गुरुवर्य पंडित बोर्डे सर, सुनील वाकेकर सर व सर्व माननीय मित्रांनो, मला फारच दुर्दैव वाटते की आज पण पंच्याहत्तर वर्षाच्या आपल्या स्वातंत्र्यानंतर आपल्याला आपल्या हक्कासाठी लढ लढावं लागतं. पंच्याहत्तर वर्षामध्ये आपण या देशासाठी आपल्या लोकांनी काय काय नाही केलं. आपल्या बापांनी या या देशाचं संविधान लिहिलं. चोवीस तास तो अभ्यास करायचा आणि या बा या भारत देशासाठी त्यांनी आपलं जीवन पूर्ण अर्पण केलं. तरी या लोकांना आपल्या लोकांची जे शौर्य आहे, जे बुद्धिमान आहे, अशा लोकांची त्यांना कीव येत नाही. फक्त आपलं वापरून घ्यायचं, फेकून द्यायचं, आपल्याला गुलामसारखं वागवायचं, अशा लोकांचं आपण कुठपर्यंत सहन करणार? मित्रांनो, अशा अशा काळामध्ये तुम्ही एकजूट राहिल्या, एकाच्या मागे राहिल्या तर आपल्या निम निम्म प्रॉब्लेम जे आपल्या हक्काचं आहे, जे संविधान आपल्याला दिलेलं आहे, जे निवारा आहे, अन्न आहे, वस्त्र आहे, हे आपल्या संविधानाने आपल्याला दिलेलं आहे. आपण माहीतच आहे की जे करून कितीतरी वस्ती अशा आहेत की जे सरकारने नियम केलेले आहेत, जे इतर समाजाचे लोक आहेत ज्यांच्या खिशात भरपूर पैसा आहे, आपण गरीब आहोत, आपण दिवस रात्र मेहनत करतो, दिवसातून आपलं पोट भरायचं की अशा मोठ्या मोठ्या जागा आपण आपल्या पैशाने विकत घेऊ, असं आपण केव्हाही करू शकत नाही. तर सरकारला माझी अशी विनंती आहे की जे आम्ही तुमचे नागरिक आहोत, आम्ही या देशाचे नागरिक आहोत, की हे तुम्ही आम्हाला सांगा आणि आमच्या संविधानाप्रमाणे आमचे जे हक्क आहे ते हक्क आम्हाला आधी मिळवून द्या. मित्रांनो, तुम्ही जे करताय ते अत्यंत बरोबर आहे. आपण जे मेहनत करतो, जेवढा आपल्याला पैसा वाटेल तेवढाच आपण पाय करतो. तर मित्रांनो, मी आपल्या सरकारला विनंती करतो, आपल्या प्रशासनाला नम्र विनंती करतो की आपल्याला जे आंदोलन आपण ज्यासाठी केलेलं आहे, जे आजूबाजूच्या जे जागा आहेत, जे गायरान जागा आहेत, जे सरकारच्या जागा आहेत, तिथे आम्हाला फक्त वीस बाय तीसचा प्लॉट दिला तरी आम्ही आमचं तिथं वस्ती निवारू आणि आमचे पोट भरू. मित्रांनो, या काळामध्ये तुम्हाला माहीत आहे की जमिनीचा काय भाव चाललेला आहे. या आपल्या येणाऱ्या या विद्यमान आमदार असो का मागील आमदार असो, या लोकांनी लिगल इलिगल जागा लिगल करून अशा लोकांना विकल्या, भरपूर पैसा कमावला. त्यामुळे आपल्यासारख्या गरीब लोकांना न दुसरा नो दोन दोन नंबरचा धंदा आपण करू शकतो आणि अशा मोठ्या मोठ्या जागा आपण घेऊ शकतो. तर सरकारला माझी विनंती आहे की जे आजूबाजूच्या जागा आहेत, आमच्या आमच्या ज्या समाजातले गरीब लोक आहेत अशा लोकांना त्यांनी देणं करावे व बाकी राम जे आहेत जे योजना आहेत सरकारच्या, ते योजना पण यांना लागू करावे. आपण काय इलिगल आहोत की आपण काही पाकिस्तानात आलो नाही किंवा आपण काही बांगलादेशमधून आलो नाही किंवा आपण काय आतंकवादी नाही आहे, आपण काय चोर नाही आहे, आपण त्यांचेच काम करत आहे, त्यांनाच मदत करत आहे. या भा औरंगाबादच्या स्वच्छता.
मुळे सर त्यांची समाज बांधिलकी एकदम सगळ्या समाजाने बघितलेली आहे. आमचे बामसेफचे मुळे सरजी, आमचे सर पगार, आमचे गवळी साहेब आणि सर्वच पदाधिकारी बनसोडेजी, मी विशेष आज सांगू इच्छितो की माझ्या आयुष्यातले चाळीस ते बेचाळीस वर्ष मी आंदोलनामध्ये आणि चळवळीमध्ये घातलेले आहेत. माझ्या आयुष्यामध्ये मी तीन बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंत्या बघितल्या, ज्या वेगळ्याच राहिल्या. तर प्रत्येक जयंतीमध्ये तर मी जिवंत आहे म्हणून सामील आहे, परंतु माझ्या जीवनामध्ये ज्या तीन जयंत्या मी बघितल्या, पहिली जयंती बघितली मी नामांतराच्या लढ्यामध्ये ज्यांचे घरदार सगळे जाळले होते, काहींच्या भगिनी जाळल्या होत्या, मुलं जाळले होते, उद्ध्वस्त झालेले लोक.
आपण सगळेजण जाणतो की या दोनशे सोळा गट नंबर आणि दोनशे सतरा गट नंबरमधील जे गायरानावर आपले बांधव वस्ती करून होते त्यांना या प्रशासनानं बेघर केलं आणि ते पाहून कोणताही माणूस बल झाल्याशिवाय, हातगल झाल्याशिवाय राहणार नाही. कारण त्यांची जर परिस्थिती पाहिली तर हे उघड्यावर जेवणं, त्यांचे लहान लहान मुलं इथं खेळत आहेत, हे बघून आम्हाला वाटलं की कुठेतरी आपली मानवता जागृत झाली पाहिजे आणि म्हणून त्या दृष्टीनं आम्ही आज या ठिकाणी एक छोटेखानी प्रयत्न केलेला आहे. त्यांना त्यांच्या काही दिवसाची भूक भागवण्याचा, शमवण्याचा प्रयत्न आम्ही या माध्यमातून केला. त्यांना शिधा किट वाटप या दिवशी आम्ही केली आहे.
तर तुम्ही आता यानंतर प्रशासनाशी काही बोलणार आहे का काय?
निश्चितपणे आमचे जे सवंगडी आहेत, आमचे जे सोबती आहेत, त्यांनी आम्ही मागच्या एक सात आठ दिवसापूर्वी त्यावर चर्चा झाली आमची आणि त्यांच्यातून काहीतरी मार्ग काढण्याचा, जसे आता पंडितदादांनी सांगितलं की सगळे जे ज्येष्ठ नेते आहेत, जे कार्यकर्ते आहेत, त्यांना एकत्र करून त्यातून एक मोठा लढा उभारण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतोय.
प्रशासनाला या निमित्ताने काही अल्टिमेटम देणार की किती दिवसात?
अल्टिमेटम तर दिलेलाच आहे ऑलरेडी, आजची तारीख तारखेचा दिलेला होता. आता उद्यापासून पुन्हा एकदा नव्या जोमानं आजची, कारण भीमजयंती होती, एकशे चौतीसावा बाबासाहेबांचा जन्मदिवस आणि त्या निमित्तानं सगळे जे आपले बांधव आहेत, कार्यकर्ते बांधव आहेत किंवा जे मानवतावादी विचाराचे जे निवासी आहेत त्यांना थोडा आजच्या कार्यक्रमापुरता आपण सवलत दिलेली आणि प्रशासनाला तसे आपण हे दिलेलं अल्टिमेटम दिला होता की चौदा तारखेपासून यातून काहीतरी मार्ग काढावा. त्यांनी मार्ग काढला प्रशासनाने महानगरपालिकेच्या स्तरावर, परंतु तो काही आजपर्यंत अंमलात आणलेला नाही आहे आणि तिथं अजून त्याबद्दल काही अशी फारशी चर्चा झाली
जानेवारीच्या नऊ जानेवारीच्या नऊ तारखेला जी मीटिंग झाली मनपा प्रशासकाबरोबर, त्याच्यात असं ठरलं होतं का बा दोन हजार रुपये महिना अठरा तारखेपर्यंत तुम्हाला अठरा महिने तुम्हाला देण्यात येणार आहे.
नाही. हो,
याच्यावर तुम्ही खुश आहात का? कारण की तुम्हाला त्याच्यातले पाच टक्के घरं सुद्धा राखीव ठेवण्यात येणार आहे.
नाही, निश्चितच नाही. या यावर आम्ही निश्चितपणे आनंदी नाही आहोत. कारण काय की जसं सांगितलं की एक तर तुम्हाला आम्हा आम्हाला कुठेतरी एक अशी पक्की जागा द्या की अठरा महिन्यापर्यंत तिथं राहता येईल अशी सोय करा. दोन हजारामध्ये आत्ता कुठेही तुम्हाला या शहरामध्ये घर भाड्याने मिळणार नाही, ही वस्तुस्थिती तुम्ही जाणता आणि मलाही माहिती.
नाही तर पाच हजार रुपये महिना द्या, पाच हजार महिना.
कारण ते दोन हजार रुपयामध्ये काहीच घडा घडणार नाही, तुम्हालाही माहिती आहे आणि आम्हालाही माहिती.
या निमित्ताने तुम्ही प्रशासनाला काय आवाहन करणार?
प्रशासनाला आम्ही आव्हान करण्यावेळी आम्ही एक विनंती करतो एक माणुसकी या नात्याने की तुम्ही लवकरात लवकर शासकीय स्तरावर या मार्ग मार्गी लावावा, अन्यथा याच्यापेक्षाही उग्र आंदोलन.
पण आज पण प्रशासन या गोष्टीची दखल घेत नाही. आता इतक्या दिवसापासून लोक रस्त्यावर बसलेले आहेत, प्रशासन ढुंकून पण पाहायला तयार नाही. असं वाटतं का प्रशासन झुकल?
नाही, प्रशासन झुकावंच लागेल, कारण आता मग सांगितल्याप्रमाणे आपण या देशाचे मूळ मालक आहोत आणि मालकाला रस्त्यावर येऊन राहायची वेळ येते.
काही अग्रेसिव्ह भूमिका तुम्ही घेणार आहे का?
हां, बिलकुल बिलकुल घ्यावीच लागेल ना, बिलकुल घ्यावी लागेल.
काही अग्रेसिव्ह भूमिका घेणार का ते सांगा. चला, धन्यवाद.
आपलं नाव?
तुमचं नाव?
माझं नाव गौतम दाभाडे, मी लॉर्ड गौतम बुद्ध फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष आहे. हे आमचे सगळे सवंगडी आहेत. ठीक, धन्यवाद.
बॅनर आलो पाहिजे.
हा बॅनर येऊ द्या.
गाडी या गाडी एक गाडी काढी चला.
फोटो मागून घ्या, थोडं फोटो मागून घ्या, फोटो मागून घ्या.
थोडं फोटो मागून घ्या. मी आज टाईट कपडे टाईट जे राहतो फक्त बाबासाहेबांच्या पुण्य राहतो. मी आज जे गोड धोड खाणार आहे माझं समाज असं उपस्थित रस्त्यावर आणणार हे खूप माझ्या मनाला वाईट वाटलं. म्हणून मला असं वाटलं की माझ्या पदरातून जे काय होईल त्या लोकांना मी काय द्यायचं आणि ते बाबासाहेबांच्या कृपेनं माझं कर्तव्य आहे, माझे देणं आहे. म्हणून मला एक असं हृदय असं पिटाळलं माझं की माझ्या भगिनी हे सगळे लोक रस्त्यावर बसले आणि आज आम्ही चांगले लोक सुशिक्षित असताना रोज
बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त पोट धुवून केलं आणि हे माझे बांधव रोडवरती यांना सामाजिक संस्था लॉर्ड बुद्धा गौतम फाउंडेशन वतीनं राशन किट देण्यात आहे देण्यात येत आहे. आणि आमचं एक मित्रमंडळ आहे, शिवभीम मित्रमंडळ, यांच्या वतीनं आम्ही यांना भविष्यात काहीतरी मदत करण्याचा प्रयत्न करू. पण आज मला असं नगदी इतकं वाईट वाटलं तर माझं अंतःकरण एकदम भरून आलं. म्हणून वैयक्तिक म्हणलं मी आता घरी मुलांना कपडे कमी घेईन, पण ह्या बहिणींना, मातांना, मुलांना यांच्यातून कसं दोन कपडे म्हणा किंवा यांना राशन म्हणा किंवा आज बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त यांच्या तोंडात दोन घास गोड जातील. मी ज्या पक्षात काम करतो, मला त्या पक्षाचं आणि त्या पक्षाच्या वरिष्ठांना सांगायचं आहे का माझा समाज आणि आमची जनता इतकी बी गरीब नाही, त्यांच्या पाठी मागे आमच्या सा सारखे खंबीर नेतृत्व आहे आणि आम्ही त्यांना साथ देऊ आणि त्यांना त्यांचा अधिकार दिल्याशिवाय राहणार नाही. हा मी एक प्रामाणिक बाबासाहेबांचा अनुयायी म्हणून इथं दिलगिरी व्यक्त करतो की यांच्यानंतर यांच्या पाठीमागं सर्व समाज बांधव ठामपणे उभा राहणार.
आपलं नाव?
मी अमोल सांडूजी गायकवाड, राहणार ब्रिजवाडी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.